हे बघ, मी तुझ्यासाठी काय आणले.
काय आणले?
हे बघ पुस्तके.
ईशा, हे माझं वय नाहीये शिकायचं.
पर तू मला वचन दिलतीस की मी शिकेन म्हणून.
हे बघा, स्त्रीसाठी चूल आणि मूल हेच खरे शिक्षण असते. आपल्या समाजात काय इज्जत राहणार?
ते मला काही सांगू नको. हे घे पुस्तके, उद्यापर्यंत तुझा निर्णय मला सांग.
ठीक आहे, आता मी हे पुस्तके बाजूला ठेवते, मला खूप कामी आहेत. अरे, हा किती रडतोय, याला खूप ताप आली आहे. ये पारू, बस.
अगं सावित्री, तो किती रडतोय.
हो, याचे बाबा पण गावाकडे गेले आहेत, त्याला कालपासून ताप आली आहे.
अगं, मला तर त्याचे डोळे लाल दिसत आहेत. मला तर वाटते त्याला भूत बाधा झाले काय की.
आता मी काय करू?
चल, माझ्या ओळखीचे एक बाबा आहेत, आपण तिकडे जाऊ.
ठीक आहे, पण ते बाबा कुठे आहेत?
आपल्या गावाच्या काठीलाच आहेत, चल ते.
ठीक आहे, चल.
मी येऊ का, तू जाती?
चल, आपण दोघीही जाऊ.
ओम त्र्यं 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 फट स्वाहा. ओम त्र्यं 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 फट स्वाहा. ओम त्र्यं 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 फट स्वाहा. हे घे बालिके तुझे बाळ, उद्यापर्यंत तुझे बाळ ठीक होऊन जाईल.
ठीक आहे बाबा, आता मी येतो.
काय झालं? तो खूप रडतोय.
तुम्ही आलात गावाकडून? बघा ना, याला कालपासून ताप चढला आहे, आणखीन ठीक नाही झाला. मी कालच पारू सोबत त्याला बाजूच्या तांत्रिककडे घेऊन गेलते, आणखीन ताप ठीक नाही झाला.
बाबाकडे कशाला न्यायचं, वैद्याकडे नेऊन आणायचं.
वैद्यकीयमध्ये? अरे, वैद्यकीयमध्ये एक पण महिला नसते, मला तर लाज वाटते.
परत काय होतं, ते किती रडतोय.
ठीक आहे, तुम्हीच ह्याला वैद्यकीयमध्ये घेऊन जा.
ठीक आहे. हे घे सावित्री.
बघा ना, याचा ताप ठीक झाला आहे, पण हे डोळे का उघडत नाहीये? बाळा उठ ना, बाळा उठ, बघ तुझी आई तुला बोलवते. बाळा उठ. बघा ना, हे डोळेच उघडत नाहीये. <laughs> माझ्या अडाणीमुळे माझं बाळ मूक झाले. आता मी खूप शिकणार, आता मी खूप शिकणार आणि या समाजाला पण शिकवणार. <laughs>
वा सावित्री, हे तुझा मला निर्णय खूप आवडला. चल आपण आता शाळेत जाऊ.
ठीक आहे, चला.
सावित्री शिकायला जायली. बघ की कशी शिकायला चाललीये. मी तर तिला बोलणारच नाही. मी पण बोलणार नाही.
सावित्री शिकायला चाललीये, आता मी तर तिला बोलणारच नाहीये.
मी पण नाही बोलणार. मी पण नाही बोलणार. मी पण नाही बोलणार. त्या सावित्रीने घरकुल केले.
तुम्ही बघितलं ना या बाया कशा बोलतायत?
त्या बायाचं काय मनावर घेऊ नको, तू तुझं शिक.
ठीक आहे.
अ आ अ
ए Ali.
अ
आ
ई ई उ.
ई.
ठीक आहे, आज आपण खूप शिकलो, आता घरी जाऊ, मला खूप कामे आहेत.
आली बघ दीड शहाणी शिकून. हो, जसं की लय मोठे अधिकारीच बनणार आहे.
अगं सावित्री, मला काहीतरी कळालंय.
काय ऐकलं तू?
तू शिकणार आहेस म्हणे.
हो, मी शिकणार. माझ्या अडाणीमुळे माझे बाळ माझ्यापासून मूक झाले. आता मी खूप शिकणार आणि या समाजाला पण शिकवणार.
आतापर्यंत आतापर्यंत कोणतीही स्त्री शिकली का? तू कसा काय निर्णय घेतला?
हो, मी शिकणार.
तुला शिकायचं असलं तर शिक, पण मला बोलू नकोस.
ठीक आहे, मी तुला नाही बोलणार. चला, आज खूप उशीर झाला, आता मी कामाला लागते, आणखीन खूप काम आहे.
सावित्री, ए सावित्री, काम झालं का?
हो, सर्व कामे झाली आहे. चला आता आपण शाळेला जाऊ.
चला.
ए ऐका रे ऐका, आपण ना तिच्या अंगावर शेण फेकूया, म्हणजे ती शाळेला जाणार नाही.
हो, फेकूया. शी शी शी.
हे काय केली तू?
काही होत नाही.
आता काय करायचं?
ठीक आहे, मी ठीक आहे, चला आता आपण शिकू.
अ, आ, ई.
आ, ई.